यानंतर एक आंतरराष्ट्रीय बातमी. सिरिया सध्या गृहयुद्धानंतरची शांतता अनुभवतोय. सामान्य जीवन पूर्ववत होत आहे. अशात सिरियामधील ऐतिहासिक वास्तू जपण्याचेही प्रयत्न पुन्हा सुरू झालेत. सिरियामधली स्थिती सध्या कशी आहे, पाहूया एक रिपोर्ट. सध्या सिरियाच्या ऐतिहासिक वास्तू आणि स्थळांभोवती पुन्हा तज्ज्ञ आणि पुरातत्व तज्ज्ञांचा गराडा पडू लागलाय. या ऐतिहासिक वास्तूंचं संवर्धन, संरक्षण आणि त्याद्वारे पर्यटनाला पुनरुज्जीवित करणं यासाठी जशी जमेल तशी हे तज्ज्ञ मदत करतायत. कारण पर्यटन सुधारलं तर सिरियाच्या अर्थव्यवस्थेलाही पुन्हा उभारी मिळू शकते. गेल्या चौदा वर्षांच्या गृहयुद्धामुळे ही अर्थव्यवस्था कोलमडून गेली आहे. कधीकाळी पाल्मीर हे पुरातन शहर या देशाची शान होतं. मात्र सततच्या लढायांमुळे या शहराची, शहरातील वास्तूंची दुरवस्था झाली आहे. मात्र आता शांतता प्रस्थापित होत असताना देशातीलच काही पर्यटकांनीही आपला मोर्चा या स्थळांकडे वळवायला सुरुवात केली आहे. त्यामुळे या ऐतिहासिक आणि सांस्कृतिक महत्त्वाच्या स्थळांकडे आंतरराष्ट्रीय पर्यटकही लवकरच येतील अशी आशाही निर्माण झाली आहे.
يعني سوريا تمتلك كنز حقيقي الآثار، وقد قيل عنها سابقا يعني سوريا يزورها عشاق الشمس والآثار من كل أصقاع العالم.
सिरियामध्ये सध्या अनेक ऐतिहासिक अवशेष आहेत. याबद्दल पूर्वीही सांगितलं गेलंय. सिरियाला जगभरातील पुरातत्व वास्तुप्रेमी भेट द्यायचे. आता हे पर्यटन पुन्हा सुरू करण्यासाठी काही आराखडा तयार करणं गरजेचं आहे.
لذلك لابد من وضع خطط تطويرية لقطاع السياحة بما ينسجم مع واقع سوريا التاريخي وسياقها التاريخي.
सिरियाच्या ऐतिहासिक वास्तवाशी आणि त्याच्या ऐतिहासिक संदर्भाशी सुसंगत अशा प्रकारे योजना विकसित करणे आवश्यक आहे.
युनेस्कोनं जाहीर केलेल्या जागतिक वारसा स्थळांपैकी पाल्मीर हे सिरियाचं एक महत्त्वाचं शहर आहे. हा सिल्क रोडवरील एक वाळवंटीय भाग होता. रोमन आणि पार्थियन साम्राज्यांना जोडणारा दुवा होता. इथले दोन हजार वर्ष जुने रोमनकालीन अवशेष सततच्या युद्धांमुळे नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत. देशात सहा युनेस्को जागतिक वारसा स्थळं आहेत. प्राचीन अलेप्पो शहर, बोसरा, प्राचीन दमास्कस शहर, उत्तर सिरियातील मृत शहरं, क्रॅक दे शेवालियर्स आणि कलात सलाह एद्दीन आणि पाल्मीर अशी ही स्थळं आहेत. या व्यतिरिक्त इतर बारा स्थळांचा तात्पुरत्या यादीत समावेश आहे. खरं म्हणजे दोन हजार अकरामध्ये सुरू झालेल्या युद्धापूर्वी दर महिन्याला दीड लाख पर्यटक या स्थळांना भेट द्यायचे. पाल्मीर या पुरातन शहरानं रोमन साम्राज्याविरोधात उठाव करत आपलं स्वतंत्र राज्य निर्माण केलं होतं असा इतिहास आहे. त्यांचं नेतृत्व राणी झेनोबियानं केलं होतं. इथं तदमूर कारागृह होतं, मात्र ते इस्लामिक स्टेटनं उद्ध्वस्त केलं होतं. शहर ताब्यात घेताना त्यांनी कारागृह तोडलं होतं. तसंच आयएसच्या दहशतवाद्यांनी पाल्मीरमधील ऐतिहासिक बेल आणि बालशमीन, आर्क ऑफ ट्रायम्फ ही धार्मिक स्थळंही उद्ध्वस्त केली होती. इथं मूर्तीपूजा व्हायची आणि त्याला आयएसनं विरोध दर्शवला होता. तसंच इथल्या एका तज्ज्ञाचा शिरच्छेदही केला होता. दोन हजार पंधरा दोन हजार सतरा या काळात पाल्मीरचा ताबा आयएस आणि सिरियन सैन्याकडे राहिला. त्यानंतर असादच्या सैन्यानं रशियाच्या मदतीनं हे शहर पुन्हा मिळवलं. त्यांनी जवळच्या शहरांमध्ये लष्करी तळ उभारताना शहराची दुरवस्था केली.
तर फक्र अल दिन अल मानी हा किल्ला रशियन सैनिकांनी त्यांच्या बराकीसारखा वापरला. आता युद्धानंतर या स्थळांकडे परतलेल्या पुरातत्व तज्ज्ञांनी ऐतिहासिक ठेव्याच्या दुर्दशेबद्दल खंत व्यक्त केली आहे.
رصدنا العديد
आम्ही कबरींजवळ मोठ्या प्रमाणात अवैध खोदकाम पाहिलंय.
ظهرت فيه.
पाल्मीर संग्रहालयाची अतिशय दुरावस्था झाली आहे.
أيضا التأثر الكبير
अनेक कागदपत्र, वस्तू हरवल्या आहेत. आम्ही अनेक खोदकामांची आता यादी केली आहे. इंटरपोलनेही नोटीस जारी केली आहे.
خمسة عشر تم
इदलिबमध्ये आम्ही अनेक वास्तूंचे संरक्षण केलं होतं, कारण जवळपास बावीस शिल्पांची तस्करी झाल्याची माहिती आम्हाला मिळाली होती.
عنها،
युद्ध सुरू होण्यापूर्वी सिरियाला पर्यटनातूनही उत्पन्नाचा मोठा वाटा मिळत होता. मात्र दोन हजार अकरामध्ये सुरू झालेल्या युद्धामुळे पर्यटनावर भीषण परिणाम झाला. त्यात दोन हजार वीसमधील कोरोना संकटानं अधिक भर टाकली. तसंच सिरियावर लादलेले आंतरराष्ट्रीय आर्थिक निर्बंध आणि सिरियन पाऊंडच्या मूल्यात झालेली तीव्र घसरण यामुळे सिरियातील पर्यटनावरही विपरीत परिणाम झाला. सिरियन यादवी युद्ध सुरू होण्यापूर्वी दोन हजार दहामध्ये आठ पूर्णांक पाच दशलक्ष पर्यटकांनी सिरियाला भेट दिली. पर्यटनातून आलेलं उत्पन्न अंदाजे तीस पूर्णांक आठ अब्ज लिरांड होतं. थोडक्यात दोन हजार दहाच्या दरानं आठ पूर्णांक चार अब्ज अमेरिकन डॉलर्स इतकं उत्पन्न मिळालं होतं. देशाच्या अर्थव्यवस्थेत त्याचा वाटा चौदा टक्के होता. दोन हजार पंधरापर्यंत मात्र पर्यटकांची संख्या अठ्ठ्याण्णव टक्क्यांहून अधिक घटून एक लाख सत्तर हजारावर आली होती. आता सिरियाच्या अंतरिम प्रशासनानं सत्तांतरण होईपर्यंत प्रतीक्षा करण्याचं आवाहन केलंय. पर्यटन आणि विशेषतः ऐतिहासिक वास्तूंच्या जतनासाठी, त्यांच्या पुनरुज्जीवनासाठी एक आराखडा तयार करण्यात येईल असं नव्या सरकारकडून सांगितलं जात आहे. तर युनेस्कोनंही मदतीची ग्वाही दिली आहे. त्यामुळे सिरियाच्या ऐतिहासिक वास्तूंचं गतवैभव प्राप्त होईल आणि पर्यटन वाढीला पर्यायानं देशाच्या अर्थव्यवस्थेला चालना मिळू शकेल अशी आशा इतिहास तज्ज्ञांनी व्यक्त केली आहे. Bureau report, N D T V Marathi.